नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातला उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस 19 एप्रिल रोजी संपला. आज 20 तारीख आहे. आता छाननी होईल. अर्ज मागे घेण्याची मुदत ही 22 तारखेला आहे. आपण या तिसऱ्या टप्प्यातील लातूर लोकसभा मतदारसंघाची काय स्थिती आहे हे समजून घेणार आहोत. लातूर लोकसभा मतदारसंघ हा खरं म्हणजे गाजला तो शिवराज पाटील चाकूरकर यांच्यामुळे. सलग 7 वेळा ते या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत होते. केंद्रीय मंत्री होते, लोकसभेचे सभापती होते, अनेक पदे त्यांनी भूषवली. 8व्या वेळेला रुपाताई पाटील निलंगेकर ह्या भाजपच्या उमेदवार, त्यांनी त्यांचा पराभव केला. पराभव केल्यानंतरही चाकूरकर हे केंद्रात गृहमंत्री झाले. त्यानंतर हा मतदारसंघ राखीव झाला आणि राखीव झालेल्या मतदारसंघामध्ये प्रारंभी कोल्हापूर जिल्ह्यातील जयवंत आवळे हे खासदार झाले. दुसरे खासदार सुनील गायकवाड भाजपचे 2014 साली आणि 2019 साली भाजपचे सुधाकर शृंगारे. सलग 2 वेळा काँग्रेसच्या बालेकिल्ल्यामध्ये भाजपने मुसंडी मारली. सुनील गायकवाड 2.5 लाख मतांनी विजयी झाले तर शृंगारे 2.75 लाख मतांनी विजयी झाले. त्यामुळे हा मतदारसंघ काँग्रेसला अवघड आहे आणि भाजपला सोपा आहे अशी स्थिती होती. 2019च्या निवडणुकीत या मतदारसंघातल्या 6ही विधानसभा मतदारसंघात भाजपचे सुधाकर शृंगारे यांनी मताधिक्य घेतलं होतं. अगदी लातूर शहर आणि लातूर ग्रामीण या दोन्ही मतदारसंघातूनही सुधाकर शृंगारे यांना लीड मिळाली होती. त्यामुळे काँग्रेसची मंडळी तशी खचलेली होती. पण 2024च्या निवडणुकीमध्ये भाजपने सुधाकर शृंगारे यांची उमेदवारी जाहीर केली आणि काँग्रेसने डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी जाहीर केली. पहिल्या टप्प्यात दोन्ही उमेदवाराचा प्रचार हा अतिशय तुल्यबळ पद्धतीने आहे.
18 तारखेला सुधाकर शृंगारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यावेळी उपस्थित होते. अतिशय जंगी सभा झाली आणि बावनकुळे यांच्या साक्षीने या निवडणुकीचे प्रचार प्रमुख निलंग्याचे आमदार व माजी पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी मराठवाड्यात सर्वाधिक मताने लातूरची जागा निवडून येईल, तब्बल 4 लाख मताने विजय होईल आणि मग लातूरला केंद्रीय विद्यापीठ मिळालं पाहिजे, इथला पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे अशी मागणी पण त्यांनी या सभेत केली. सगळ्याच मतदारसंघातून याला फार चांगला प्रतिसाद या सभेला होता. 19 तारखेला डॉक्टर शिवाजी काळगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आणि या प्रसंगी शिवसेनेच्या प्रदेश प्रवक्त्या सुषमा अंधारे, राज्यसभेचे काँग्रेसचे खासदार चंद्रकांत हंडोरे, विधानमंडळातील पक्षाचे गटनेते बाळासाहेब थोरात जे लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत, दिलीपराव देशमुख, वैशालीताई देशमुख, आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख, लोह्याचे जे आमदार आहेत श्यामसुंदर शिंदे, त्यांच्या पत्नी आशाताई शिंदे, चंद्रकांत गोसावी अशी सगळी मंडळी उपस्थित होती आणि अतिशय तगडी सभा झाली. या सभेत बाळासाहेब थोरात असं म्हणाले की लातूरच्या काँग्रेसची गाडी ही आता टॉप गिअरवर आहे. म्हणजे ह्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगीच विजयाची सभा आहे की काय असं वातावरण आहे आणि बऱ्याच दिवसानंतर इथल्या काँग्रेसला पुन्हा जुना सूर गवसलेला आहे आणि त्यामुळे मग या सगळ्या एकूण त्यांनी जुन्या आठवणी पण सांगितल्या. विलासराव देशमुख, शिवराज पाटील चाकूरकर त्या काळात ते नॉस्टॅल्जिक झाले होते. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की प्रारंभी काँग्रेसच्या उमेदवाराला कुठेच काही थारा मिळेल असं वाटत नव्हतं. मात्र काँग्रेसने यावेळेला माला जंगम या लिंगायत समाजातील पोट जातीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिली. भाजपने सुधाकर शृंगारे जे बौद्ध समाजाचे आहेत त्यांना उमेदवारी दिली आणि झालं कसं, मतदारसंघामध्ये आता प्रचंड ध्रुवीकरण होत आहे, चर्चा होती आहे. याच कालावधीमध्ये शिवराज पाटलांच्या स्नुषा डॉक्टर अर्चना पाटील यांनी भाजपात प्रवेश केला. माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर यांनी भाजपात प्रवेश केला. लिंगायत समाजातले हे दोन तगडे व्यक्ती भाजपात आले. भाजपने ही खेळी केली.
पण एकूण मतदारसंघामध्ये जे वातावरण निर्माण केलं जात आहे त्यातही अमित देशमुख, धीरज देशमुख, वैशालीताई देशमुख, देशमुख कुटुंबाने ही निवडणूक मनावर घेतली आहे. आत्तापर्यंतच्या लोकसभा निवडणुकीमध्ये यापूर्वीच्या दोन वैशालीताई देशमुख ह्या लातूर लोकसभा मतदारसंघातल्या लातूर शहर व ग्रामीण या दोनच विधानसभा मतदारसंघात त्या प्रचारसभा घ्यायच्या, फिरायच्या. पहिल्यांदा त्या निलंगा विधानसभा मतदारसंघात गेल्या आणि तिकडे महिला मेळावा झाला, त्याला उपस्थिती 5000पेक्षा अधिक होती. रेणापूरच्या महिला मेळाव्याला देखील अशीच संख्या होती. ही निवडणूक मनावर काँग्रेसने घेतलेली आहे याचं हे चिन्ह आहे आणि त्यातूनच ही निवडणूक आता अतिशय चुरशीची बनते. प्रतिष्ठेची निवडणूक केलेली आहे देशमुख बंधूंनी आणि त्यामुळे ते अतिशय सगळं निवडणुकीमध्ये जे तंत्र यंत्र सगळं वापरावं लागतं ते त्यांनी वापरलं आहे. भाजपच्या मंडळींना देखील आता हे गवसायला लागले की अरे आपण समजतो तेवढी ही निवडणूक सोपी नाही आणि त्यामुळे त्यांनी पण जिल्ह्यात चांगली रचना लावलेली आहे. आत्ता चंद्रशेखर बावनकुळे येऊन गेले, पण आगामी काळामध्ये देवेंद्र फडणवीस येतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी येतील, नितीन गडकरी येतील, योगीजी येतील, भाजपचे अखिल भारतीय सरचिटणीस विनोद तावडे यांची सभा आहे असं भाजपने लावलं आहे. तर महाविकास आघाडीच्या वतीने शरद पवारांची सभा व्हायची, जितेंद्र आव्हाड यांची सभा व्हायची आहे, बाळासाहेब थोरात आत्ता येऊन गेले, पुन्हा नाना पटोले येतील, माहिती नाही राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या पण सभा होऊ शकतात. कारण ही निवडणूक काँग्रेसने प्रतिष्ठेची केली आहे, त्यामुळे अगदी सोपी आहे निवडणूक असं जे वातावरण होतं प्रारंभीच्या काळात ते राहिलेलं नाही. म्हणजे काळगेंचा उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर झालेल्या प्रचारसभेमध्ये बाळासाहेब थोरात यांनी 2.5 लाखापेक्षा अधिक मताधिक्याने इथली जागा निवडून येणार असा दावा केला आहे. म्हणजे बघा, दोन्ही बाजूने दावे असे आहेत की आम्ही अधिक मताधिक्याने निवडून येऊ, त्यामुळे ही निवडणूक अतिशय चुरशीची आहे. म्हणजे महायुतीच्या वतीने महाराष्ट्रात 45 पारचा नारा आणि देशात 400 पारचा नारा दिलेला असला तरी ग्राउंड रियालिटी ही सांगत नाही, कारण इकडे अतिशय चुरशीची निवडणूक आहेत. लोकांचे जे प्रश्न आहेत ते जिव्हाळ्याचे प्रश्न विरोधक अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांच्या समोर ठेवतायत. या प्रश्नांची उत्तरं भाजप कसं देणार?
लोक ही निवडणूक प्रश्नांभोवती होणार का? ही निवडणूक गांभीर्यानं घेणार का? कारण मध्य प्रदेशमध्ये ज्या निवडणुका झाल्या होत्या त्या निवडणुकीच्या वेळी शेतमालाच्या भावाचा प्रश्न होताच, पण तिकडे काँग्रेस हारली आणि भाजपा निवडून आला. महाराष्ट्रातले लोक मध्य प्रदेशाची पुनरावृत्ती करतात की या आपल्या शेतमालाचे प्रश्न आणि अनेक जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती लक्ष देऊन मतदान करतात हे कळणार आहे आगामी काळामध्ये. पण आत्ता दिसतंय वातावरण त्यानुसार ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची, चुरशीची, शेवटच्या क्षणापर्यंत उत्कंठा वाढवणारी आहे एवढं मात्र नक्की. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.